नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता चौथी यामध्ये आज आपण जो आपला पहिला पेपर आहे, पेपर क्रमांक 1 भाषा व गणित, यामधील गणित या विषयातील आज विभाग पहिल्यामधील संख्याज्ञान हा घटक पाहणार आहोत. यामध्ये आज आपण आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, देवनागरी संख्याचिन्हे आणि आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे यांचा आपल्याला या घटकामध्ये अभ्यास करायचा आणि सराव करायचा आहे. देवनागरी संख्याचिन्हे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो जे काही मराठी संख्याचिन्हे असतात, 0 पासून 9 पर्यंत जे काही मराठी संख्याचिन्हे आहेत, अंक आहेत, त्यांना आपण देवनागरी आणि इंग्रजीमध्ये जे असतात त्यांना आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे असे म्हणतात. तर आता आपल्याला पहा, देवनागरी आणि आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे कशा प्रकारे लिहिले जातात याचा आपला सराव करणं गरजेचं आहे. आपण जर नीट निरीक्षण केलं या तक्त्यामध्ये तर आपल्याला या ठिकाणी देवनागरी आणि आंतरराष्ट्रीय दोन्ही संख्याचिन्हे लिहून दिल्याचं दाखवलं आहे. यामध्ये पहा, 1 मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये कसा लिहिला आहे, 6 कसा लिहिला आहे ते आणि त्यानंतर 9 देखील कसा लिहिला आहे ते आपण पाहायचं आहे आणि त्याचा अभ्यास करायचा आहे आणि सराव करायचा. अतिशय सोपा हा आपला घटक असणार आहे. यावर आता आपण काही प्रश्नांचा सराव करणार आहोत. पहा, पहिला प्रश्न आहे, 68,754 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? आता खाली आपल्याला पर्याय दिलेत. पहा, 58,754, 68,774, 65,654 आणि 68,754. आता आपल्याला मराठीमध्ये दिलेलं आहे ते इंग्लिशमध्ये अंक लिहायचे, फक्त एवढंच करायचं आहे, दुसरं काही करायचं नाही. आता पहा, खाली दाखवलेलं आहे आपल्याला की 68,754 हे इंग्रजीमध्ये कसे लिहितात. जर आपण नीट निरीक्षण केलं तर पहा दिसेल आपल्याला 6 अशा प्रकारे लिहायचा, 8, त्यानंतर 7 इंग्लिशमध्ये अशा प्रकारे लिहितात, 5 अशा प्रकारे आणि 4 अशा प्रकारे. आपण जर सर्व पर्यायाचं निरीक्षण केलं तर आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, 68,754. त्याला आपण गोल करायचं आहे. फक्त परीक्षेमध्ये गोल करताना एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला जे काही वर्तुळ रंगवायचं आहे, आता या ठिकाणी आपला पर्याय क्रमांक 4 आहे, आपण 4चं वर्तुळ अशा प्रकारे रंगवायचं, ते संपूर्ण रंगवायचं आहे, अर्धवट रंगवायचं नाही किंवा खाडाखोड देखील करायची नाही आणि वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, प्रश्न क्रमांक 2. त्यानंतर पुढील उदाहरण आहे पहा, खालीलपैकी चुकीची जोडी असणारा पर्याय कोणता? यामध्ये एक आहे 746, दुसरा आहे 5083, तिसरा आहे 4725 आणि चौथा आहे 82,024. आता आपण जर या सर्व पर्यायाचं निरीक्षण केलं तर आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे.
पहिला आहे 746, ते मराठीत आणि इंग्रजीमध्ये बरोबर लिहिलेले दिसून येते आपल्याला. त्यानंतर दुसरं आहे 4725, ते देखील बरोबर लिहिलेलं आहे. पुन्हा आहे 82024, ते देखील बरोबर लिहिलेलं आहे. आणि 5083 ते देखील या ठिकाणी बरोबर लिहिल्याचं आपल्याला दिसून येतं आहे. आणि आपल्याला चुकीचा पर्याय निवडायला सांगितला आहे. या ठिकाणी थोडंसं चूक झालेल्या पर्यायामध्ये तिसरा जो पर्याय आहे 4725, तो इंग्लिशमध्ये 4752 असा लिहिलेला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी उत्तर असायला पाहिजे. तर आपण 3चं वर्तुळ या ठिकाणी काय करायचं आहे, गोल करायचं आहे. त्यानंतर आता व्यवसाय सोडवूया. व्यवसायामध्ये आपल्याला पहिला प्रश्न आहे 47328 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? आता पर्याय पहा 47338, त्यानंतर दुसरा आहे 74328, त्यानंतर 74238 आणि 74328. आता आपण या सर्व जर पर्यायाचं निरीक्षण केलं तर पाहिलं तर 47,000 ते उत्तर नाही. पण दुसरा 74328 पहा तर 7 अशा प्रकारे लिहितात, 4 अशा प्रकारे, 3 अशा प्रकारे, 2 अशा प्रकारे आणि 8 अशा प्रकारे. म्हणजे मराठीचं इंग्रजीमध्ये या ठिकाणी आपल्याला बरोबर लिहिल्याचं दिसून येतंय. म्हणजे आपला पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी काय असणार उत्तर आहे 2चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. पर्याय तिसरा जर पाहिला तर 74238 आहे, 328 नाही, म्हणजे ते उत्तर नसणार आहे. शेवटचं तर पाहिलं तर 74मध्ये 7 हा मराठीत दिलेला आहे, म्हणजे तो देखील आपलं उत्तर असणार नाही. म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हे आपलं बरोबर आहे. आपण 2चं वर्तुळ या ठिकाणी गोल केलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न आहे पहा प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणती 5 अंकी संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिलेली आहे? म्हणजे आता इंग्रजीमध्ये कोणतं लिहिलं आहे पहा. अ आहे 45338, दुसरा आहे 74935, 4 आहे 4016 आणि ड आहे 92640. आता इंग्रजीमध्ये कोणते लिहिले 5 अंकी संख्या, आपण जर नीट निरीक्षण केलं तर क हे 4 अंकी संख्या म्हणजे ते देखील उत्तर नसणार आहे. पहिलं मराठीत लिहिलेलं आहे म्हणजे राहिले 2 पर्याय ब आणि ड, मग आपलं उत्तर असणार आहे ब आणि ड, म्हणजेच पर्याय क्रमांक आपलं ब आणि ड कुठे आहे पर्याय क्रमांक 4. तर 4चं वर्तुळ आपण या ठिकाणी काय करायचं आहे, गोल करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर प्रश्न आहे खालीलपैकी देवनागरी व आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिलेली अयोग्य जोडी कोणती, म्हणजे चुकीची जोडी. आता आपण जोड्या पाहूया. एक आहे 77407, इंग्रजीमध्ये पण बरोबर लिहिलेले आहेत. नंतर ब आहे 12050, ते देखील बरोबर लिहिलेलं आहे. क आहे 6480 आणि इंग्लिशमध्ये लिहिले 6840, म्हणजे हे चुकीचं आहे. आणि ड आहे 17327 आणि इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे 72371, म्हणजे क आणि ड हे काय असणार आहे, चुकीचं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी काय आहे उत्तर आहे, 1चा पर्याय आपण या ठिकाणी अशा प्रकारे गोल करायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, खालील संख्यामधील एकूण किती संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिलेल्या आहेत? म्हणजे इंग्रजीमध्ये किती अंक लिहिले आहेत? पहिला आहे 54,639 इंग्लिशमध्ये लिहिले आहे, 40,936 मराठीमध्ये लिहिले आहेत, 67,482मध्ये अर्धा मराठी अर्धा इंग्रजी लिहिलं आहे, 84,305मध्ये इंग्लिश लिहिलेलं आहे, 86,405 मराठीत लिहिला आहे, 59,348 इंग्लिशमध्ये लिहिला आहे आणि 38,564 हा देखील इंग्रजीमध्ये लिहिल्याचं आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे दिलेल्या संख्यामालेमध्ये जर आपण निरीक्षण केलं तर पहा, हे चार जे आपल्याला संख्या दिसतात ते इंग्रजी आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिलेले आहेत. म्हणजे आपलं 4 हे उत्तर पाहिजे. पर्याय क्रमांक 3 आपण या ठिकाणी काय करायचं आहे, गोल करायचं आहे अशा प्रकारे. तर नंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न आहे पहा, प्रश्न क्रमांक 5वा शेवटचा प्रश्न आहे. 4305 ही संख्या कोणत्या पर्यायात योग्य लिहिली आहे? पर्याय पाहूया. एक आहे 40 शतक 305 एकक, 2 आहे 43 शतक 5 एकक, 3 आहे 4 दशक 305 एकक आणि 4 आहे 430 दशक 5 एकक. आता यापैकी आपलं उत्तर आपण कोणतं ते शोधूया. या ठिकाणी देखील प्रश्न चुकलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी योग्य नाही अयोग्य पाहिजे. तर पहिलं पहा, 40 शतक म्हणजे 4000, 305 एकक म्हणजे 305, म्हणजे एकूण झाले 4305, हे बरोबर आहे. त्यानंतर दुसरं पहा, 43 शतक आणि 5 एकक, 43 शतक म्हणजे किती झाले 4300 आणि 5 एकक म्हणजे 5, म्हणजे एकूण झालं 4305, म्हणजे हे देखील योग्य उत्तर आहे. आता तिसरा पर्याय पहा, 4 दशक 305 म्हणजे 4 दशक म्हणजे 40 आणि 305 एकक म्हणजे 305 म्हणजे झाले एकूण 345. आता त्यानंतर आपण चौथा पर्याय पाहू. 430 दशक आणि 5 एकक, 430 म्हणजे 4300 आणि 5 एकक म्हणजे 5, म्हणजे एकूण झाले 4305, म्हणजे हा देखील योग्य पर्याय. तर या ठिकाणी आपलं जे पर्याय क्रमांक 3 आहे 4 दशक 305 हे अयोग्य आहे, चुकीचं आहे. कारण 4 दशक म्हणजे 40 आणि वरचे 305 एकक म्हणजे आपलं माहीत आहे की काय होईल, 345 होत आहे. तो पर्याय आपला चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 3चं वर्तुळ आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, गोल करायचं अशा प्रकारे. फक्त लक्षात करायला ठेवायचं आहे, गोल करताना संपूर्ण गोल करायचा आहे, अर्धवट गोल करायचा नाही किंवा खाडाखोड देखील करायची नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण इयत्ता चौथी गणित या विषयातील पहिला जो भाग आहे, घटक आहे, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे म्हणजे मराठी आणि इंग्रजीमध्ये अंक कशा प्रकारे यावर प्रश्न सोडवायचे आहे, त्याचा कसा सराव करायचा आहे याविषयी संपूर्ण माहिती घेतली. अतिशय सोपा घटक आहे हा. आपण नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये नवीन घटकासह गणिताच्या भेटणार आहोत. तोपर्यंत सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाहायचा आणि हा व्हिडिओचा सराव देखील करायचा या अशा प्रकारच्या प्रश्नाचा. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.